सेलू शहरातील साईबाबा नागरी सहकारी बँक मर्यादित सेलूच्या मानवत शाखेचे येथील शाखेचा 10वा वर्धापन दिन मान्यवराच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्राहक, ठेवीदार यांचा सत्कार करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक इम्रान अहमद, व्यवस्थापक दत्तात्रय पौळ, मानवत शाखेचे व्यवस्थापक निसार पठाण, सय्यद मुस्ताक रब्बानी आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबाच्या मूर्तीची पूजा करून करण्यात आली. सुवर्णकार कपिल उदावंत, प्रतिष्ठित व्यापारी उमेश बांगड, सुनील जाधव, विठ्ठलराव मगर, डॉक्टर अक्षय खडसे आदीसह सभासद उपस्थित होते. मानवतचे तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक दत्ता चौधरी, माजी नगरसेवक नियमात खान पठाण, किसान बारहाते, प्रकाशराव धोडगावकर, संतोष आंबेकर, मदनराव लाडाने, गोविंद होगे, बळीराम माने, मोहन कोकरे, डॉक्टर सचिन कदम, तुकाराम निर्वळ, सुधाकर मोरे, प्रताप लाडाने, श्याम कदम, इरफान बागवान, आशिष मगर, मुस्ताक भाईसह ग्रामीण भागातील ग्राहक सभासदांनी वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमास हजेरी लावली. तसेच बँकेचे ग्राहक, ठेवीदार, कर्जदार आदी कार्यक्रमास उपस्थित होते. बँकेच्या वाटचालीस शुभेच्छा देताना बँकेच्या व्यवसाय पूर्तीचे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी बँकेच्या सुविधाचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा. शाखेला 10 वर्षे पूर्ण होत आहे. सभासद, ग्राहक यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. बँकिंग क्षेत्रात होत असलेल्या बदलाबाबत तसेच डिजिटल बँकिंगबाबत चर्चा देखील यावेळी करण्यात आली. ग्राहकांच्या काही अडचणी आहेत का, तसेच बँकेच्या चौफेर होत असलेल्या प्रगतीबद्दल यावेळी माहिती देण्यात आली. ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे आदी योजना, सेवा बँक एका छताखाली पुरविते. बँकेतर्फे किफायतशीर दरात कर्ज पुरवठा करण्याचा योजनाची माहिती यावेळी देण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमोल लाडाने, अशोक मगर, हेमंत करवलकर, अजित लाडाने, गोकुळ पारखे, संतोष गलबे, नंदू आवटी, माऊली रायपल्लीवार, वैभव निर्वळ यांनी परिश्रम घेतले.